नमस्कार. आपण ऐकतोय स्वामी श्री सवितानंदजी लिखित ओंजळीतील चंद्र, श्रीमद भगवद्गीता रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य या ग्रंथाचं संपादन, संकलन आणि पुनर्लेखन केलेलं आहे सौ सरला कापुरे जगदाळे. आजचा आपला अध्याय चालला आहे 7वा, दैवी ह्येषा गुणमयी. श्रीकृष्ण 14व्या श्लोकात तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतायत. एक, ही माझ्याकडून निर्मित माझी माया आहे, दैवी आहे. दोन, स्वाभाविकच तुम्ही तिला आपल्या बलाने पार करू शकणार नाही. आणि तिसरी आहे, त्यासाठी एकच उपाय आहे, अनन्य भावाने ईश्वराची शरणागती. माऊलींनी ही माया कशी केली आहे किंवा माऊलींनी ही माया कशी आहे, तिचं स्वरूप कसं आहे, ती पार करायला कशी दुस्तर आहे, ह्याचं अतिशय सुंदर आणि बहारीचं वर्णन ज्ञानेश्वरीत केलेलं आहे. वाचकांनी ते ज्ञानेश्वरी वाचूनच समजून घ्यावं. आणि 14व्या अध्यायात जी संपूर्ण शरणागती, जे संपूर्ण समर्पण सांगितलेलं आहे, त्याचं सूत उवाच तर पहिल्या श्लोकात केलेलं आहे, मय्यासक्त मदाश्रयः. तर या श्लोकावर स्वामी दयानंद सरस्वतींनी गृहे गीता अध्ययनमध्ये थोडक्यात पण सुंदर विवेचन केलेलं आहे. आपण इथे त्यातलाच आपल्या कामापुरता आवश्यक असलेला भाग घेऊ. पहिला शब्द आहे मयी. मयी या शब्दाचा उपयोग करून भगवंतांनी ते स्वतःच या अध्यायाचे तसंच नंतरच्या अध्यायाचा चर्चेचा मुख्य विषय आहेत हे सूचित केलेलं आहे. मयी म्हणजे माझ्यात, माझ्यात म्हणजे देहधारी कृष्णात नव्हे, तर त्या देहधारी कृष्णात जे मायेचा आश्रय करून चैतन्य प्रकट झालेलं आहे त्या परमात्म्यात मन आसक्त केलं पाहिजे आणि त्यालाच मयासक्त मना असं म्हटलं आहे. मदाश्रय, मदाश्रय म्हणजे माझा आश्रय. आदिशंकराचार्यांनी त्यांच्या भाष्यात आश्रय शब्द समजावून सांगताना म्हटलेलं आहे की इच्छित कर्मफळ प्राप्त करण्याची इच्छा असलेल्या व्यक्तीला इच्छुक असं म्हणतात आणि त्या इच्छित कर्मफळाच्या सिद्धीसाठी त्या फळाला अनुरूप योग्य साधन, यज्ञ, दान, तप इत्यादींचं अनुसरण, अनुष्ठान केलेल्या साधनाला आश्रय असं म्हणतात. आता मोक्षसिद्धीसाठी तुमचा आश्रय कोण असायला हवा? तर इथे भगवंत म्हणतात मदाश्रय, म्हणजे संत ईश्वराचा आश्रय पाहिजे. तुम्ही जे काही होणार आहात किंवा तुम्हाला जे काही हवं त्याचा आश्रय ईश्वरच आहे. साधारणतः सर्वसामान्य माणूस त्याच्या सांसारिक इच्छेसाठी ईश्वराचाच आश्रय घेतो. इथे तर इच्छा पण ईश्वराची आणि आश्रय पण ईश्वराचाच आहे. ईश्वराश्रय ईश्वरम इच्छती, म्हणजे साधन साध्य एकच, तो म्हणजे ईश्वर, तरच मोक्षप्राप्तीचा संभव आहे. मग ह्या दोन गोष्टी भिन्न जर असतील तर मोक्ष संभव नाही आहे. आश्रय ईश्वराचा नसेल तरी शक्य नाही आणि इच्छा ईश्वराच्या ऐवजी दुसरी असेल तरीही शक्य नाही. आणि एवढा आश्रय फक्त एका शब्दात मदाश्रय मत सांगितलेला आहे. योग्याला ज्ञानाची इच्छा आहे, त्याला पूर्णतेचं ज्ञान हवं आहे. ही एक विशेष इच्छा आहे, कारण त्यासाठी साधन पण पूर्णच पाहिजे. अपूर्ण साधनाने पूर्णत्वाची प्राप्ती शक्यच नाही. मग पूर्णतेच्या प्राप्तीसाठी मी पूर्ण आहे हे जाणून घ्यावं लागेल. जसं पूजेच्या बाबतीत म्हटलं जातं, देवे भूत्वा देवम यजेत. ईश्वराच्या चिदानंद स्वरूपाचं जर ज्ञान हवं असेल तर तुम्हाला स्वतःलाच चिदानंद स्वरूपाचा अनुभव यावा लागेल. आणि म्हणूनच शंकराचार्य म्हणतात, चिदानंद रूपः शिवोहम शिवोहम. आता या अध्यायातला महत्त्वाचा श्लोक, ज्यावर आम्ही मा भगवतीच्या कृपेने प्रेरणेने स्वतंत्र पुस्तकच लिहिलेलं आहे, साधनापथावर चालताना चुकतं कुठे, तर आपण श्लोक ऐकूया.
तिसरा, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः.
हजारो मनुष्यात कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मतपरायण होऊन मला अगदी खऱ्या स्वरूपाने जाणतो. हजारो मनुष्यांमध्ये कोणी एखादाच मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करतो. मग असं का घडतं? आधी तर आपल्याला मनुष्य शब्दच नीट जाणून घ्यावा लागेल. आधी शंकराचार्य एका श्लोकात म्हणतात, दुर्लभत्रय, हे तीन गोष्टी दुर्लभ आहेत, मनुष्यत्व, मुमुक्षुत्व आणि महापुरुष संश्रय. हेच पुन्हा वेगळ्या शब्दात सांगतात, शतकोटी जन्म पुण्यविना न लभ्यते. म्हणजे वरील तीन गोष्टी या सृष्टीत असंख्य प्राणी आहेत, पशु, पक्षी, कीटक, पतंग वगैरे वगैरे वगैरे. मनुष्य पण प्राणीच आहे. दोन पायांचा प्राणी म्हणजे ज्याचं जीवन श्वासोश्वासावर, प्राणवायू आत घेणं आणि बाहेर सोडणं यावर अवलंबून आहे. तो श्वासोच्छ्वासावरचं मनुष्य प्राण्याचं जीवन.
मग इतर प्राण्यात आणि मनुष्यात फरक काय आहे? इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, men are not born, they are made. म्हणजे मनुष्य जन्माला येत नाही, त्याला घडवावं लागतं, मनुष्यत्व मिळवावं लागतं. याच्याशी पूर्ण सुसंगत नाही आहे. तरी विषय समजण्यासाठी मनुस्मृतीतलं एक वाक्य सांगतो. जन्मना जायते शूद्रः संस्कारात द्विज उच्यते. द्विज म्हणजे ब्राह्मण नाही, ज्याचा दुसऱ्यांदा जन्म झालेला आहे तो. मग हा दुसऱ्यांदा जन्म कशाने होणार? एकदा तर जन्म झालाय, हो जन्म झालाय, पण तो एक प्राणी म्हणून झालाय. इतर प्राण्यांसारखाच एक प्राणी, आहार, निद्रा, भय, मैथून एवढंच जाणणारा, क्षुद्र मनोवृत्तीचा क्षुद्र प्राणी. इथे शूद्र म्हणलेलं नाही आहे, पण त्याच्यावर यथायोग्य संस्कार घडवले, त्याला संस्कारित केलं गेलं तर हा त्याचा दुसरा जन्म होतो. ह्या संस्कारामुळे झालेला दुसरा जन्म म्हणजे मनुष्यत्व. आपल्या संस्कृतीमध्येही म्हटलेलं आहे, 84 लाख योनी भटकून आल्यावर मनुष्य योनी मिळते. आणि स्वाभाविकच एखादा मनुष्य मागच्या जन्मात नेमका कोण होता हे सांगणं कठीणच आहे, अगदी असंभवच आहे. पण हेही नक्की की जर तो मागच्या जन्मात पशु, पक्षी, कीटक, पतंग असेल तर त्याला याच जन्मात मनुष्यत्व प्राप्त करणं कठीण आहे. शिकार करणं, मांस खाणं हे पशुतुल्य गुण त्याच्यात असू शकतात. मग हळूहळू तो संस्कारित होऊन यापासून दूर जाऊन मोक्षप्राप्तीचा विचार समजू लागेल, कळायला लागेल. म्हणजेच मुमुक्षुत्व तर आणखीनच कठीण आहे, पण त्यासाठी हजारो शेकडो जन्म दोन पायाचा प्राणी असा हा मनुष्यच ना म्हणजे घ्यावा लागेल. खऱ्या अर्थाने मनुष्यत्व यायला वेळ लागेल. काही लोकांची अत्यंत स्वार्थी आणि हिंसक अशी मनोवृत्ती लक्षात घेता कळेल की मनुष्यत्व आणि नंतर मुमुक्षुत्व हे अनेक मनुष्य प्राणी जन्मानंतरच शक्य आहे. म्हणून व्यासांनी लिहिलं आहे, मनुष्याणाम सहस्रेषु, म्हणजे या हजारांपैकी कोणी एक प्रयत्न करतो, पण प्रयत्न करणारे सर्वजण पोचतात का? सर्वजण दैवी माया पार करून मोक्षप्राप्तीला जातात का? तर नाही. प्रयत्न करणाऱ्या हजारांपैकी एक कोणीतरी तिथे पोचतो. मग बाकी का पोचत नाहीत? मुमुक्षुत्वाची तीव्रता कमी म्हणून. कशी ती एका छोट्या गोष्टीने आपण समजून घेऊयात. एकदा एका तरुणाने गौतम बुद्धांना विचारलं, तुम्ही म्हणता मोक्ष सगळ्यांना प्राप्त होऊ शकतो, सगळ्यांसाठी आहे, प्राप्तीला सहज, सोपा, सुगम आहे. मग लोक मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न का करीत नाहीत? त्यावर बुद्ध म्हणाले, उद्यापासून तू शहरात सर्व थरातील व्यक्तींना भेट, कमीत कमी 1000 लोकांना भेट आणि त्यांना विचार, तुम्हाला जीवनात काय पाहिजे, तुमची सर्वोत्तम प्राथमिकता कोणती आहे, त्यानंतर दुसरी कोणती. लोकांना हव्याशा वाटणाऱ्या पहिल्या 10 वस्तूंची यादी करून आण. युवक दुसऱ्या दिवशी निघाला की शहरात. काही दिवसांनी 1000 लोकांना भेटून तयार केलेली यादी घेऊन तो बुद्धांजवळ परतला. बुद्धांनी विचारलं, या यादीत पहिली तर जाऊ देत, पण 10वी पण कोणाची इच्छा मोक्षप्राप्तीची आहे का? पहिली नाही, दुसरी नाही, 10वी तरी एकाचीही नाही, दुसऱ्याचीही नाही, हजारात एखादे तरी. तरुणाने मान हलवून नकार दिला. मग त्यावर बुद्ध म्हणाले, हे त्या दिवसाचं तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे बघ. मुमुक्षुत्वाची तीव्रता कमी, विवेक वैराग्याची तीव्रता कमी आणि त्यामुळे मुख्य म्हणजे महापुरुष संश्रयाचा अभाव. आधीच्या दोन गोष्टींपेक्षाही ही तिसरी गोष्ट, महापुरुषांचा आश्रय, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा सहवास, त्यांची सेवा मिळणं अधिक कठीण आहे. 8व्या अध्यायात भगवंत म्हणतात, तत्स्याहं सुलभः पार्थ. ईश्वर प्राप्ती सुलभ आहे, पण ईश्वराला तत्वतः जाणणं त्याहून कठीण आहे पार्था. संत नामदेवांच्या हातून सगुण साकार विठ्ठल दूध प्यायचा तरी ते कच्चं मडकं होतं. ते पक्कं करायला शेवटी विसोबा खेचरांची मदत घ्यावीच लागली, जे शिवलिंगावर पाय ठेवून झोपले होते. का हो? कारण त्यांना प्रत्यक्षात दाखवायचं होतं सर्वत्र वासुदेव असणं म्हणजे काय आहे. जळी स्थळी काष्ठी पाषाणी कण कण मे भगवान म्हणजे काय हे त्यांना नामदेवांना समजवायचं होतं. आणि असं समजवू शकणारा म्हणजे जो स्वतः सर्वत्र वासुदेव पाहतो आहे तो महात्मा सुदुर्लभ. अध्याय 7व्यातली 19वा हा श्लोक आहे. ईश्वर सुलभ आहे, महात्मा दुर्लभ आहे. शब्द पण दुर्लभ वापरलेला आहे, अभाव नाही. अशा संतांची पण उपस्थिती जगात आहे, त्यांचं अस्तित्व अजून पृथ्वीवर आहे. म्हणून तर कसं का होईना ही जगरहाटी तरी चालू आहे. पण कैसे? शैले शैले न माणिक्यम मौतिकम न गजे गजे साधवो नाही सर्वत्र चंदनम न वने वने. म्हणजे प्रत्येक पर्वतावर माणिक सापडणार नाही, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थलात मोतीही सापडणार नाहीत, तर प्रत्येक वनात चंदनही मिळणार नाही, तसेच संत महात्मा सगळीकडे मिळणार नाहीत. म्हणूनच माया नदी पार करून यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम मम पर्यंत पोचणं कठीण आहे. स्वतः राजा दशरथाचीच गोष्ट घ्या.
राम राजा दशरथाचा पुत्र, दशरथांनी प्राण सोडला ते पण राम राम म्हणत, तरी ते मुक्त झाले नाही आहेत. जिथे गेल्यावर परत येणार नाही तिथे पोचलेच नाहीत. कशावरून हो? संत तुलसीदास रामचरित मानसमध्येच म्हणतात, राम राम कही राम कही राम राम कही राम, तनु परी हरी रघुवर विरह रावू गयो सूरधाम. अयोध्याकांडातला 155वा हा श्लोक आहे. संत तुलसीदासांनीच म्हटलेलं आहे, दशरथ राजा स्वर्गात इंद्राच्या अमरावतीला पोचला, तिथे नाही जिथे कृष्णाने गीतेत म्हटलेलं आहे यद गत्वा न निवर्तन्ते. अजून एक याला पुष्टी देणारा प्रसंग आहे. वालीपुत्र अंगदाच्या संवादात रावण अंगद दशरथ आदींची विचारपूस करतो. त्यावेळी अंगद म्हणतो, युद्धात लवकरच तू पण सुरधाम म्हणजे इंद्रलोकात जाशील, तिथं तुला हे सर्व भेटतील. त्यानंतर युद्ध संपल्यावर संत तुलसीदास पुढे लिहितात, तेही अवसर दशरथ तह आये. दशरथ रामाला भेटायला आले आहेत, कारण अजून ते त्या लोकात होते जिथून पुनरागमन शक्य होतं. आणि त्यानंतर पुढे तुलसीदास लिहित आहेत की रामाने आता स्वतः स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान दशरथाला दिलेलं आहे. रघुपती प्रथम प्रेम अनुमाना, चित्तपीतही दीन्हेहू दृढ ज्ञाना, ताते उमा माच्छन्नही पायो, दशरथ भेद भगती मन लायो. लंकाकांडातला 112वा श्लोक आहे. सगुण साकार उपासनेने प्रसन्न ईश्वर का तर स्वतः स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान देतो. त्यावेळी तो पातंजल योगसूत्राप्रमाणे गुरूंचा गुरु असतो. पण शेवटी गुरुपद तर खरंच आहे ना, किंवा ईश्वर योग्य त्या महापुरुषाची भेट घडवून आणतो, आश्रय मिळवून देतो. आणि म्हणूनच संत तुलसीदास लिहितात, बिनु हरी कृपा मिलय नहीं संता. नारद भक्तिसूत्रातला 8वा हा श्लोक आहे. मुख्यतस्तु महत्कृपयैव भगवत कृपालेशः. म्हणजे प्रेम भक्तीचं साधन मुख्यतः महापुरुषांच्या म्हणजे संतांच्या कृपेने किंवा ईश्वराच्या लेश, लेश म्हणजे अल्पमात्र, अल्पमात्र कृपेनेच प्राप्त होतं. नारद भक्ती सूत्रातलेच 39वा असा श्लोक आहे. महत् सत्संगस्तु दुर्लभो गम्यो मोघश्च. म्हणजे परंतु महापुरुषांचा संग म्हणजे सहवास दुर्लभ, अगम्य आणि अमोघ, काहीही व्यर्थ न जाणाराच असतो. लभ्यते पितृ कृपयैव, संतांचा संग ईश्वर कृपेनेच मिळू शकतो.
तस्मिं स्वज्जने भेदाभावान, कारण संत आणि परमात्मा यांच्यात भेद नसतो, अभेद असतो, म्हणजे भेदाचा अभाव असतो. तदेव साध्यंताम तदेव साध्यताम, म्हणून महापुरुषांचा संग हीच साधना समजून करा, तीच खरी साधना आहे. कस्तरती कस्तरती मायाम यह संगास्त्यजती यो महानुभावं सेवते निर्ममो भवती. ही माया कोण तरून जातो? ही दुस्तर माया कोण पार करू शकतो? जो सर्व संग परित्याग करून महानुभावांची सेवा करतो आणि ममता रहितच होतो. व्यासांनी एवढं आशय गर्भ रहस्य फक्त अर्ध्या श्लोकात सांगितलंय. हजारातून कोणी एक प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या हजारोतून कोणी एक तिथे पोचतो. श्लोक 9व्यामध्ये पुण्योगंधः पृथ्वेया, बाकीच्या तत्वांच्या बाबतीत नाही पण पृथ्वी तत्वाच्या बाबतीत शब्द आहेत. पुण्योगंधः म्हणजे तेज तत्व, अग्नी तत्व नित्य आणि पवित्रच आहे. त्यांच्यात यज्ञाच्या समिधा टाका की चितेवर शवप्रेत ठेवा, तो अग्नी त्यांनी स्वतः अपवित्र होतच नाही, सर्व काही जाळून तो पवित्र करूनच टाकतो. पाण्याचं गुण आहे निर्मलता, शीतलता. ते गढूळ घाण होतं संगदोषाने, गरम होतं सान्निध्य दोषाने, आणि हे दोन्ही दोष दूर झाले तर ते आपोआपच स्वतःच स्वच्छ आणि शीतल होतं. पाण्याला थंड करावं लागत नाही, तो त्याचा स्वभाव आहे. स्वच्छ करावं लागत नाही कारण तो त्याचा स्वभाव आहे. फक्त संगदोष आणि सान्निध्य दोष दूर व्हावे लागतात. वायू सुगंध दुर्गंधाचे वहन करतो पण स्वतः त्यापासून अलिप्तच राहतो. तो स्वतः लिप्त होतच नाही, फक्त वहन करतो. पण गंध हा पृथ्वी तत्वाचा स्वतःचा गुण आहे. तो सुगंध किंवा दुर्गंध असू शकतो, पवित्र अपवित्रही असू शकतो. म्हणून इथे फक्त त्यासाठीच पुण्यगंधा हा शब्द वापरलेला आहे. कारण मनुष्य जरी पंचभूतांनी बनलेला असला तरी पंचीकरण सिद्धांताने त्याचा 50% भाग पृथ्वी तत्वाचा आहे. मनुष्यात पृथ्वी तत्व प्रधान आहे आणि म्हणूनच महर्षी व्यास मुद्दामच पुण्यगंधा हा शब्द वापरून मनुष्याला सूचित करीत आहेत की ईश्वरापर्यंत जर जायचं असेल तर पुण्यगंध, पुण्यकर्म, पुण्यफळ अर्जित कर, स्वार्थरहित कर्म कर. स्वार्थ आला की सर्व काही दुर्गंधितच होईल. आता एक अतिशय महत्त्वाचा सुंदर श्लोक व्यासांची रचना पहा. श्लोक ऐकूयात.
बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ.
अर्थात हे भरतश्रेष्ठा, मी बलवानांचे आसक्तिरहित आणि कामनारहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्राण्यातील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे. आसक्ती कामानरहित बल ते माझं स्वरूप आहे असं भगवान सांगतायत. त्यांचं स्वतःचं बल किती अचाट होतं. किशोर वयातच म्हणजे 11व्या वर्षी कंस आणि चाणूरांचा त्यांनी वध केला आहे. पण कंसाच्या वधानंतर स्वतः काही राज्यपद स्वीकारलेलं नाही आहे. उग्रसेनला त्यांनी राज्यपद दिलं आहे. रामावतारात पित्याच्या आज्ञेने भरताला राज्य मिळावं म्हणून राज्यत्याग केलाय, वनवास स्वीकारलाय. वालीचा वध करून ते राज्य सुग्रीवाला दिलंय. रावणाचा वध करून बिभीषणाला राज्यपद दिलंय. कारण कोणती कामनाच नव्हती. आपण सर्व कौरवांचा सेनेसह वध करू शकतो. अर्जुनाजवळ पाशुपत अस्त्र होतं. त्या एका अस्त्राचा उपयोग जर केला असता तर अल्पकाळातच समस्त कौरव सेना भीष्म, द्रोण, कर्णासह नष्ट झाले असते. मग युद्धाची गरजच पडली नसती. पण सर्वांचा वध करून मिळणारं राज्य अर्जुनाला नको होतं. अशा राज्याची त्याला कामनाच नव्हती. अर्जुनाजवळ असं दैवी बल आणि दुर्योधनाजवळ आसुरी बल होतं. धर्माच्या मर्यादेतला काम माझं स्वरूप आहे असं सांगून कृष्णाच्या तोंडून प्रथमतः भरतर्षभ हे संबोधन आलेलं आहे. नेमका हा विषय आणि हे विशिष्ट संबोधन. याआधी आपण कुरुनंदन शब्दाची चर्चा केलेली आहे. आता पुरुष श्रेष्ठ म्हणून भरतवंशाची श्रेष्ठता सांगितली आहे. भरत हा शकुंतला दुष्यंताचा पुत्र. त्यांच्या वंशात पुरु राजा झाला. पुरुनंतर अनेक पिढ्यांनी कुरूचा जन्म झाला. कुरुनंदन म्हणून अप्रत्यक्ष कौरव पांडवांची दुर्योधन अर्जुनची तुलनाही झाली. इथे दुर्योधनाचा प्रश्नच नाही आहे. विषय आहे कामवासना. धर्म मर्यादित जर असेल तर ते ईश्वराचं स्वरूप आहे. दुष्यंत वनविहार करीत असताना त्याला शकुंतला दिसली. तिच्या सौंदर्याचं वर्णन तर ग्रंथात दिलेलंच आहे. दुष्यंत तिच्यावर मोहित झाला, पण त्याचे संस्कार, त्याची धर्म मर्यादा बघा. भागवताच्या नवम स्कंदाच्या 20व्या अध्यायात 22व्या श्लोकात दुष्यंत म्हणतो की हे सुंदरी, मला निश्चितपणे वाटतंय की तू कोणत्या तरी क्षत्रियाची कन्या आहेस. ऋषिकन्येसारखी राहत असलीस तरी तू ऋषिकन्या नक्कीच नाही आहेस, कारण पुरुवंशीयांचं चित्त कधीही अधर्माकडे झुकत नाही. नहि चेतः पौरवाणामधर्मे रमते कदा.
अशा भरताच्या वंशातील श्रेष्ठ अर्जुना, भरत हा वर म्हटल्याप्रमाणे पुरुवंशाचा आहे. भागवतात पुरु राजा उर्वशीची कथा प्रसिद्धच आहे. उर्वशी ही अप्सरा रंभा मेनकेपेक्षाही अधिक सुंदर होती. मेनकेमुळे तर विश्वामित्रांचा तपोभंग झाला, रंभेमुळे ऋष्यशृंग ऋषी चलित झाले. इतरही अनेक राजे महाराजे तपस्वी तप करणारे राजे ऋषी यांना रंभेने चलित केलंय. तिच्यापेक्षाही उर्वशी सुंदर. आणि ही उर्वशी अर्जुन वनवास काळात जेव्हा शस्त्रास्त्र विद्या शिकायला इंद्राकडे गेला तेव्हा अर्जुनाचं सौंदर्य आणि बल पाहून उर्वशी स्वतः अनुरक्त झालेली आहे. कामवासनेने पीडित होऊन ती अर्जुनाजवळ आली आहे. पण अर्जुन दोलायमान झालेला नाही आहे. त्यांनी उर्वशीला ती आपली पूर्वज आहे असं म्हणून वंदन केलं आहे. पुरूंच्या वंशात भरत आणि भरताच्याच पुढच्या वंशात अर्जुन. मग आता त्याला उर्वशी म्हणते की आम्ही स्वर्गातल्या अप्सरा, आमच्यावर पृथ्वीवरचे नियम लागू होत नाही, आम्ही नित्य नूतन आणि नित्य कुमारिकाच असतो. पण अर्जुन सविनय तिला नाकारतो. त्याच्यावर उर्वशी क्रुद्ध होऊन शाप देते, नपुसकत्वाक्षा, म्हणजे अर्जुनासारख्या खऱ्या नराचा खरा नर अशा अर्थाने महाभारतात उल्लेख आहे की सर्व पुरुषांच्या छातीवर असं चिन्ह स्वरूप स्त्रियांसारखे स्तन असतात, तसे स्तन अर्जुनाला नव्हते. तो पूर्ण पुरुष होता. आधुनिक विज्ञानात रंगसूत्राच्या आधारे पण सिद्ध झालेलं आहे की कोणीही 100% पुरुष नाही. त्यांच्या स्त्रीचं रंगसूत्र असतातच, म्हणून स्तन असतात. कोणती स्त्री पूर्ण 100% स्त्री नाही, कारण तिच्याही रक्तात पुरुषाचे रंगसूत्र असतात, म्हणून वेळेवर तीही हिंसक होऊन युद्धही करू शकते. खूप वर्षांपूर्वी, म्हणजे 50पेक्षाही अधिक झालेले असतील, एका पेपरच्या म्हणजे वर्तमानपत्राच्या फोटोग्राफरने विविध स्पर्धांमध्ये उतरलेल्या स्त्री खेळाडू आणि पुरुष खेळाडूंचं, एकट्यांचेच आणि टीमचे, ज्यांच्यात एकापेक्षा अधिक खेळाडू असतात, म्हणजे जसं हॉकी, क्रिकेट, फुटबॉल वगैरे, वेगवेगळ्या अँगलने खूप फोटो घेतले आणि त्यांचं निरीक्षण केलं आणि अभ्यास करून निष्कर्ष काढला की खेळण्यासाठी उतरलेली स्त्री किंवा तिची टीम ही सुरुवातीला पुरुषासारखी आक्रमक असते. त्यांच्या सुरुवातीच्या सर्व हालचाली स्त्रीला नाही तर पुरुषाला शोभणाऱ्या असतात. आणि याउलट स्पर्धेत पुरुष किंवा त्यांची टीम सुरुवातीला पुरुषांसारखी नाही पण स्त्रियांसारखी स्त्रैण हालचाली करते. अर्जुन हा खरा नर होता, तरीही त्याला मिळालेला एवढा भयंकर शाप नपुसकतेचा, तोही त्याने शांतीने स्वीकारलाय, पण अधर्माकडे वळला नाही आहे. धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. म्हणूनच गीतेचं रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य वाचकाला मोहित करतं, अचंबित करतं आणि स्तिमित करतं.
त्याचा पुढचा श्लोक आहे 14वा, दैवी ह्येषा गुणमयी, ज्याची चर्चा सुरुवातीलाच आहे. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंधाच्या 3ऱ्या अध्यायात सुरुवातीला म्हणजे पहिला श्लोक आहे, परस्य विष्णो ईशस्य मायिनाम अपि मोहिनी माया. ही माया भगवान महाविष्णूंची दिव्य शक्ती आहे, जी मायावी लोकांना पण मोहित करू शकते. पूर्वी राक्षसादिकांच्याकडे तशी असुरी माया होती. त्यांचं वर्णन राम रावण युद्धात, देव असुर संग्रामातही आहे. पण असुरी मायेचं निराकरण शक्य होतं. दैवी मायेसमोर असुरी माया निष्प्रभच ठरते, परंतु दैवी माया ही सर्वांनाच मोहित करते. चंडीपाठात ऋषी मेधा म्हणतात, महामाया प्रभावेण संसारस्थितिकारिणाम तन्नात्र विस्मयः कार्यो योगनिद्रा जगत्पत्ते. श्री दुर्गा सप्तशतीतल्या पहिल्या अध्यायातल्या 54वा हा श्लोक आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की या सर्व गोष्टींबद्दल म्हणजे जीवांच्या व्यवहाराबद्दल आश्चर्य वाटण्यासारखं काहीही नाही, कारण संसाराचं सातत्य टिकवण्यास कारणीभूत असलेल्या भगवती महामायेच्या प्रभावानेच हे सगळं घडत असतं. सर्व जगाचा अधिपती असलेल्या महाविष्णूलाही तिच्याचमुळे योगनिद्रा आलेली होती. महामाया हरैचैषा तया संमोह्यते जगत ज्ञानानीमपि चेतांसी देवी भगवती ही सा. 55वा श्लोक आहे. ती हरीचीच महामाया म्हणजे योगनिद्रारूप शक्ती आहे. तिच्यामुळे समस्त विश्व मोह पावतं आणि ती देवी भगवती ज्ञानी माणसाचं चित्तही बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छती, बळाने आकृष्ट करून त्यांना मोहाधीन करते. 5व्या अध्यायात पण माच्या स्तुतीत विष्णू माया हा शब्द आलेला आहे. जोपर्यंत जीवावर अविद्येचा प्रभाव आहे तोपर्यंत तर त्याला हे पण भान नसतं की ही अविद्या आहे आणि आपण तिच्या बंदिवासात आहोत. म्हणूनच जन्म मरणाचं चक्र सुरू राहतं. पण जेव्हा संत वचनं कानावर पडतात, सद्ग्रंथांचा अभ्यास व्हायला लागतो, संत सहवास संत सेवा मिळायला लागते, अविद्येचा प्रभाव ओसरायला लागतो, मग मी त्याच दिव्य परमात्म्याचाच अंश आहे ज्याने ही दैवी माया निर्माण केलेली आहे. मी त्याचाच अंश असल्यामुळे ही माया पार करू शकतो. फक्त अट पहिल्या श्लोकात आहे तशी स्थिती, मया सक्तम मदाश्रयः. त्याच्या पुढचा 15वा श्लोक तर पूर्णतया दुर्योधनालाच लागू पडतो. पहिला श्लोक अर्जुनासाठी तर 15वा श्लोक दुर्योधनासाठी आहे. 79व्या श्लोकात बहुनाम जन्मना म्हणते, म्हणजे पुन्हा एकदा पुनर्जन्म पुनर्जन्माचा पाठपुरावा.
तो या संस्कृतीचाच पायाभूत सिद्धांत आहे. श्लोक 21मध्ये यो यो या या केवळ या चारच अक्षरात भिन्न भिन्न अनेक देवता आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी त्यांचा आश्रय घेऊन त्यांची उपासना करणं, अनेकानेक बुद्धिहीन संसार, भोगी जीवांचा निर्देश व्यासांनी केलेला आहे. तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने साधकांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी पण श्लोक 20 ते 25 अतिशय महत्त्वाचे आहेत, पण ते विवेचनासाठी हे आपलं क्षेत्र नाही आहे. तर इथेच आपण आपला अध्याय 7वा पूर्ण करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम तत्सत.